हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. तर बऱ्याच जणांचे कमेंट्स असतात की आम्ही खूप प्रयत्न करतो परंतु तरी देखील पोटावरची चरबी कमी होत नाही. डाएट फॉलो करतो, रोज चालायला जातो, एक्सरसाइज देखील करतो, परंतु तरी देखील हे स्टबर्न फॅट कमी होत नाही. संपूर्ण शरीरावरचं फॅट एक वेळ कमी होईल पण पोटावरची चरबी कमी व्हायला वेळ लागतो. त्यासाठीच पोटावर ताण येणारे व्यायाम आपण जास्तीत जास्त केले तर मात्र पोटावरची चरबी हळूहळू वितळून ती कमी होते. तुमच्यासाठी एकच व्यायाम प्रकार मी असा घेऊन आले आहे ज्यामुळे पोटावरची चरबी कमी होईल, कमरेची साईडची चरबी कमी होईल, मांड्यांवरची चरबी देखील नक्की कमी असेल. की बऱ्याच ठिकाणी जेव्हा आपण नौका विहार करत असतो, होडीतून जात असतो, तर काही ठिकाणी मॅन्युअली ते लोक असं ते जी नौका पुढे नेण्यासाठी असं मागे पाणी करत असतात, मॅन्युअली करत असतात, हातांनी करत असतात आणि त्यामुळे नौका पुढे जात असते. तर त्यांच्या हातांची जी अशी ही एक्सरसाइज असते आणि त्यामुळे काय होतं की पोटावर भरपूर ताण येतो आणि तुम्ही पाहिलं तर त्यांच्या पोटावर अजिबात चरबी नसते, अगदी स्लिम फिट असे ते लोक असतात. तर त्यासारखाच एक व्यायाम प्रकार मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे ज्यामुळे आपल्या हातांची आपल्याला अशी हालचाल करायची आहे जेणेकरून पोटावर भरपूर ताण येईल, मांड्यांवर भरपूर ताण येईल. चला तर मग पाहूयात की हा व्यायाम प्रकार नक्की कसा करायचा आहे. दोन्ही अँगलमध्ये तुम्हाला हा व्यायाम प्रकार दाखवणार आहे. सुरुवातीला तर तुम्हाला असं बसायचं आहे, गुडघे आणि टाचा आणि पंजे एकमेकांना जोडायचे आहेत. दोन्ही हात एकमेकांमध्ये असे इंटरलॉक करायचे आहेत या प्रकारे आणि पुढे झुकायचं आहे. जेवढं जमेल तेवढं पुढे झुकायचं आहे. पोटावर अतिरिक्त चरबी असेल तर जास्त झुकता येणार नाही, परंतु ताण येणं आवश्यक आहे. त्यामुळे जेवढं जमेल तेवढं सुरुवातीपासून झुकणं अपेक्षित आहे. 2, 3, 4, 5. गुडघे कुठेही उचलायचे नाही आहेत आपल्याला. इथे मागे जाताना भरपूर मागे जायचं आहे, पुढे झुकताना देखील अजिबात कंजूसी करायची नाही आहे, भरपूर पुढे झुकायचा प्रयत्न करायचा आहे. तर या प्रकारे साधारण 10 राऊंड मी मागून पुढे याप्रमाणे घेतलेले आहेत. त्यानंतर पुढून मागे करायचं आहे. 1, ते देखील छान असं पुढे जायचं. 2, कमरेतून पुढे वाकायचं आहे. 3, फक्त पाठ आणि मान नाही. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता सुरुवातीला 10 क्लॉकवाईज आणि 10 वेळा अँटी क्लॉकवाईज असं मी केलेलं आहे. बघा भरपूर पायांवर ताण येतो. अशा प्रकारे रेस्ट घ्यायची एक 5 सेकंदाची, कारण पहिल्यांदाच आपण जर कोणतीही ॲक्टिव्हिटी करत असो तर आपल्या शरीराला सवय नसल्यामुळे त्याचा भरपूर ताण येतो, थकवा येतो, परंतु थोडी रेस्ट घेऊन परत आपल्याला ते कंटिन्यू करायचं आहे. दोन्ही हात इंटरलॉक करायचे, ग्रीप चांगली घ्यायची.
त्यानंतर 5 सेकंदाची रेस्ट घ्यायची. तर साधारण मग असं थोडं आपल्याला हलक्या हाताने प्रेशर देणं गरजेचं असतं मसल्सला, कारण त्याला भरपूर ताण येतो. आणि एक रिलॅक्स करायचं, दोन्ही पायांमध्ये अंतर घ्यायचं आणि बसल्या बसल्याच आपल्याला स्वस्थ बैठक स्थितीमध्ये बसायचं आहे. कॅलरीज लवकरात लवकर बर्न होण्यासाठी खूप छान अशी एक्सरसाइज आहे. तर अशा प्रकारे आपण 3 सेट केले. सुरुवातीला 10-10 वेळेच केला कारण सुरुवात होती, त्यानंतर 20 वेळा क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज आणि असं केलेलं आहे. यातूनच आपण साईडला देखील करायचं आहे. आता परत तसंच बसायचं आहे. आता थोडासा हात आपल्याला, हा जो डावा हात आहे तो उजव्या साईडला असा करायचा आहे. हाताचं प्रेशर आपल्या पोटाच्या दिशेला येतं आणि उजव्या साईडला आपण असं मागे करतोय, जसा नाविक एकदा उजव्या साईडला एकदा डाव्या साईडला असं करत असतो, त्याप्रमाणे देखील आपल्याला इथे देखील करायचं आहे. त्यामुळे साईडचं जे फॅट आहे, लव हँडल्स आपण ज्याला म्हणतो, तर ते देखील कमी व्हायला मदत होते. हे पण छान असं मागून पुढे जायचं, मस्त दंडांसाठी खूप छान एक्सरसाइज होते. दम लागण्याची शक्यता असते जर तुम्हाला सवय नसेल तर. आणि पुढून मागे एका हाताची जास्त मुवमेंट इथे होती, आता उजव्या हाताची जास्त मुवमेंट होती आणि डावा हात फक्त त्याला सपोर्ट करतो. या प्रकारे 10 टाइम्स करायचं आहे. 3 4 5 6 7 8 9 10. Take clockwise. 10 9 8 7 6 5 4 3 2, 1. तर अशा प्रकारे दोन्ही साईडने आपण 3 सेट असे आणि एक एक सेट दोन्ही साईडने असं आपल्याला करायचं आहे. तसं सुरुवातीला फक्त अशी ॲक्शन जरी केली तरी आपल्या बॉडीला थोडी मुवमेंट होते, सवय होते किंवा वॉर्मअप म्हणून तुम्ही आधी हे करू शकता आणि त्यानंतर मूळ जे आहे ते पोटावर ताण येण्याचं आपण करू शकता. प्रकार सुरू केल्यानंतर तो कंटिन्यू करा, दुसरे त्यात ॲड करत चला, पण पहिला स्किप करू नका, जेणेकरून आपल्या मसल्सला एक टोन भेटत असतो, मसल स्ट्रेंथ वाढत असते, त्यामुळे कंटिन्युएशन असणं खूप गरजेचं आहे. प्रकार नक्की दररोज करून पहा आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटतो ते नक्की मला सांगा. हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.